मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपण लीज ॲग्रीमेंट करतो आणि जे लीज ॲग्रीमेंट असतं तर ते लीज ॲग्रीमेंट हे आपण अकरा महिन्याचं करतो. जेव्हा त्या लीज ॲग्रीमेंटच्या संदर्भामध्ये जर का न्यायालयामध्ये काही वाद वगैरे उपस्थित झाले तर ते लीज ॲग्रीमेंट जे आहे ते अनरजिस्टर असल्यामुळं आणि आपल्याला माहीत आहे की मिळकतीच्या संदर्भामध्ये जे आहे ते डॉक्युमेंट जे असतात ते रजिस्टर पाहिजे. तर हे जे अकरा महिन्याचं लीज ॲग्रीमेंट जे आहे तर हे अकरा महिन्याचं लीज ॲग्रीमेंट कायदेशीर असतं का, जर ते रजिस्टर केलेलं नसलं तरी? तर मित्रांनो, आपण लीज ॲग्रीमेंट जे करतो ते अकरा महिन्याचं करतो, ते रजिस्टर करत नाही आणि ते रजिस्टर केलेलं नाही म्हणून जेव्हा न्यायालयामध्ये काही वाद उपस्थित होतात त्यावेळी त्या अकरा महिन्याच्या लीज ॲग्रीमेंटचं कायदेशीर महत्त्व काय, ते अनरजिस्टर जे आहे लीज ॲग्रीमेंट तर ते पुरावा म्हणून न्यायालयामध्ये वाचता येतं का, त्यासाठी कंपल्सरी रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे का, आणि जर केलेलं नसेल तर त्याचे परिणाम काय आहेत, या सर्व गोष्टी आपण एका माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर जे लीज ॲग्रीमेंट असतं तर ते लीज ॲग्रीमेंट हे अकरा महिन्याचं असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, त्या अनुषंगानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय आहे दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णवचा. तर त्याच्यातील पार्टीचं जे नाव आहे ते सतीश कुमार विरुद्ध झारीफ अहमद व इतर असं या केसचं नाव आहे. सिव्हिल अपील नंबर तीनशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी आहे. जी केस वीस दोन सत्त्याण्णव रोजी जी आहे ती त्या केसचा निकाल लागलेला होता मित्रांनो. आणि या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की रजिस्ट्रेशन ॲक्ट सेक्शन सतरा एक डी अँड फोर्टी नाईन एकोणपन्नास of Transfer of Property Act section एकशे सात, म्हणजे रजिस्ट्रेशन ॲक्टचे कलम सतरा एक ड आणि एकोणपन्नास या दोन कलमांचा यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यासोबतच जे आहे ते जे ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट आहे, मिळकतीच्या हस्तांतरणाचा जो कायदा आहे, तर त्या कायद्याच्या कलम एकशे सातचा सुद्धा उल्लेख या निकालपत्रामध्ये करण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की unregistered lease deed for eleven months it is not compulsory registerable document is admissible in evidence to consider the effect of immovable property contained therein. It can be received in evidence of any transaction vis-a-vis such property. High Court was not right to hold that an unregistered document was inadmissible in the evidence. आणि पॅरा नंबर नऊमध्ये याबद्दलचा खुलासा दिला आहे. म्हणजे माननीय उच्च न्यायालयाने या केसमधल्या असं मांडलेलं होतं की हे लीज डीड जे आहे हे रजिस्ट्रेशन ॲक्ट कलम सतरा एक ड प्रमाणे रजिस्टर करायला पाहिजे.
त्याच्यामध्ये एकोणपन्नास सेक्शनचाही जो आहे तो उल्लेख केलेला होता आणि जे माननीय उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय होता त्याच्याविरुद्ध जे आहेत ते पक्षकार सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले होते आणि सर्वोच्च न्यायालयाने ही जी केस आहे आत्ता सांगितलेली की सतीश कुमार विरुद्ध Zarif Z A R I F Zarif Ahmad व इतर या केसमध्ये सिव्हिल अपील नंबर तीनशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या केसमध्ये वीस दोन सत्त्याण्णव रोजी जे आहे ते महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे आणि असं म्हटलेलं आहे की जेवढं महत्त्व रजिस्टर डॉक्युमेंटला आहे तेवढंच महत्त्व हा अकरा महिन्याचा जो लीज डीड केलेला आहे, अकरा महिन्याचा जो लीज ॲग्रीमेंट केलेला आहे त्यालासुद्धा तेवढंच महत्त्व आहे. ते रजिस्टर करण्याची आवश्यकता नाही, त्याला कोणतीही स्टॅम्प ड्युटी देण्याची आवश्यकता नाही असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे ते पुराव्यात वाचलं जावं. त्या लीज डीडप्रमाणे जर का एखाद्या पार्टीने जर का रिलीफ मागितलेला असेल, एखादी प्रेयर केलेली असेल, एखादी विनंती केलेली असेल माननीय कोर्टाकडे की आमच्या दोघांमध्ये हे या या प्रकारचं लीज डीड झालेलं होतं आणि त्यातील अटी शर्तीचा भंग केलेला आहे, त्याप्रमाणे मला अमुक अमुक जी दाद आहे, मा माझी जी मागणी आहे ती मंजूर करावी, तर ती मंजूर करत असताना त्या केसमध्ये हे अकरा महिन्याचं लीज डीड जरी अनरजिस्टर असलं तरीसुद्धा त्याला तेवढंच कायदेशीर महत्त्व आहे असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा जर आपण यूट्यूबवर पाहत असाल तर, आणि या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं एक कलरफुल बटन दिसलं तर त्याला नक्की क्लिक करा, कारण आपण ते बटन क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. त्यासाठी कोणतेही पैसे देण्याची आवश्यकता नसते. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.